नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
bhajapa bihar pradesh karyalay केंद्रीय गृहमंत्री amitji shah यांच्या उपस्थितीत pravasi prabhari baithak संपन्न झाली. या बैठकीस sanghatn mahamantri b.l. santoshji, kendriy shiksha mantri तसेच bihar निवडणूक प्रभारी धर्मेंद्र प्रधानजी आणि bihar प्रदेश प्रभारी विनोद तावडेजी आदी मान्यवर उपस्थित होते. हा संवाद संघटन अधिक मजबूत करेल, तसेच बिहारमधील एन डी एच्या ऐतिहासिक विजयासोबतच सुशासनाच्या संकल्पाला अधिक बळकट करेल. सध्या माळशिरस तालुक्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे बिहारचा दौरा रद्द करून bhajapa युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते बिहारवरून निघाले आहेत. माळशिरस तालुक्यातील अतिवृष्टीची परिस्थिती पाहता सर्व bhajapa कार्यकर्त्यांनी सतर्क राहावे. तालुक्यातील कुठल्याही गावात काहीही अडचण असल्यास आपण मला संपर्क करावा आणि अडचणीच्या काळात नागरिकांना सहकार्य करावे. या संकटाला आपण सर्व मिळून सामोरे जाऊ, असे आवाहन लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
माळशिरस तालुक्यामध्ये कालपासून सुरू असलेली अतिवृष्टी या विषयामध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या किंवा शेतकऱ्यांच्या, तालुक्यातल्या जनतेच्या संपर्कात आहेच, परंतु या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती आज मी बिहारवरून या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला आधार देण्यासाठी निघालेलो आहे. लवकरच त्या ठिकाणी पोहोचेल, परंतु मी सर्व कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना, प्रशासनाला सतर्क राहण्याची विनंती करतो. तसेच या ठिकाणी प्रशासनाशी माझं बोलणं झालं आहे. जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा पालकमंत्री महोदय असतील, या सर्वांना मी विनंती केली की त्यांनी तात्काळ या ठिकाणी पंचनामे करावेत, याच्या सूचना खाली अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आणि तलाठी सर्वांना द्याव्यात ही विनंती केलेली आहे. मी माळशिरस तालुक्यातल्या जनतेला आधार देण्यासाठी बिहारवरून निघालेलो आहे. रात्रीपर्यंत मी तालुक्यामध्ये पोहोचेल.